एका महिलेकडे शरीर सुखाची मागणी करत त्यास नकार दिल्यावर अश्लील शिवीगाळ करून अपमानित करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करावी, अन्यथा येत्या पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहन करणार असा इशारा पीडित महिलेनं सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करत दिलाय. तर हा व्हिडिओ हीच माझी सुसाईड नोट समजावी असंही या महिलेनं म्हटलंय. संबंधित महिला संगमनेरमधील असून तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या चांगलाच व्हायरल झालाय. यात तिनं म्हटलंय, संगमनेरमधील एका पोलीस अधिकाऱ्याने नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपल्याकडे शरीर सुखाची मागणी केली, त्यास आपण नकार दिल्यावर त्याने पोलीस ठाण्यात सर्वांसमक्ष आपणास अश्लील शिवीगाळ करत अपमानित केलं. या प्रकाराबाबत आपण अनेकदा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे, मात्र अद्यापही या तक्रारीची कुठलीच दखल घेतली गेली नाही. तसेच त्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई देखील करण्यात आली नाहीये. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व जनतेसमोर न्यायाची अपेक्षा करीत आहोत. जर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी त्या नालायक पोलीस अधिकाऱ्यावर आठ दिवसात कारवाई केली नाही तर आपण येत्या पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहन करणार आणि यास सर्वस्वी जबाबदार तो पोलीस अधिकारी आणि त्याच्यावर कारवाई करण्यास टाळाटाळ करणारे वरिष्ठ पोलीस अधिकारी हेच असतील. हा व्हिडिओच माझी सुसाईड नोट समजावी असंही या महिलेनं यात म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Sangamner, Ahmednagar.